Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील शेतकरी अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नी मुक्ता या शेतात स्वतः नांगर ओढताना पाहून संपूर्ण देशात त्याची चर्चा झाली. यानंतर कृषी विभाग असेल, कृषी मंत्री असेल, सहकार मंत्री असेल, विविध पक्षांचे नेते मंडळी असतील, या ठिकाणी जाऊन आले. काही जणांनी त्यांना मदतही केली. पण आता पुन्हा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो आहे बीड जिल्ह्यातल्या भटुंबा गावच्या नामदेव मोरेंचा. हा व्हिडिओ आहे बीड जिल्ह्यातील भटुंबा गावच्या नामदेव मोरे यांचा. बैल नसल्यामुळं स्वतःच ते कोळपणी करतायत दोघं नवरा बायको. एवढं चित्र आहे का? एवढेच प्रश्न आहेत का? तर नाही. लातूरच्या औसा तालुक्यातील शिवनी बुद्रुकमधून देखील अशीच एक कहाणी समोर आलेली आहे. शिवनी बुद्रुक गावातील एक 75 वर्षांचे वृद्ध शेतकरी वैजनाथ सूर्यवंशी मागच्या 8 वर्षापासून बैल नसल्यामुळं स्वतःच शेतीतल्या आंतरमशागतीचं काम करत आहेत. दोघेही नवरा बायको या शेतामध्ये काम करताना दिसत आहेत. 8 वर्षापूर्वी मुलीच्या लग्नाला बैल विकले, त्यानंतर ते कधीही बैल घेऊ शकले नाहीत. घरावर 2 लाख रुपयांच्या कर्जाचा बोजा असल्यामुळे शेती कशी करायची अशा प्रश्नामुळं 75 वर्षीय वैजनाथ सूर्यवंशी यांनी आता पुन्हा बैलाच्या जागी स्वतःला जुंपत कोळपणीचा जो हातात घेतलाय. वैजनाथांचा मुलगा एका दुकानात नोकरी करतो. शेतीतून मिळालेल्या उत्पन्नातून 2 मुलींचे विवाह तर उरकले, पण पुढं या शेतासाठी बैलजोडी घेण्याचं त्राण आणि आर्थिक भानही या शेतकऱ्याच्या हातात राहिलं नाही. लातूर आणि बीड जिल्ह्यातले म्हणजे एकूणच मराठवाड्यातले हे 3 व्हिडिओ, 3 शेतकऱ्यांचे 3 चित्र अतिशय मनाला वेदना देणारे आहेत.